नमस्कार मंडळी, मी सारिका.
आणि मी संदेश. स्वागत आहे आपल्या कोकण कोस्टल राईड पार्ट तीन मध्ये गुहागर ते ganpatipule.
मस्त असा चमचमीत नाश्ता करून आम्ही आजच्या दिवसाची सुरुवात केली. इथे जवळच गुहागरचे श्री व्याडेश्वर मंदिर आहे. हे मंदिर भगवान श्री महादेवांना समर्पित केले आहे असे म्हटले जाते. आम्ही देवळाच्या गाभाऱ्यातील शूट अवॉइड करतो म्हणून आतून जास्त काही शूट घेता आलं नाही. गुहागरमध्ये आलात की या मंदिराला नक्की भेट द्या.
इथूनच पाळशेत मार्गे आपण निघालो आहोत वेळणेश्वरला.
सुंदर असा समुद्र किनारा आणि त्या समुद्र किनाऱ्याला लागूनच असलेले हे भव्य आणि सुंदर असे वेळणेश्वराचे मंदिर. मंदिराचा परिसर अगदी प्रशस्त आहे. यात उंच अशी दीपमाळ आहे. पेशवेकालीन बांधकामातील महिरपी आकाराच्या कमानीही इथे पाहायला मिळतात. आवारात श्री गणपती, लक्ष्मीनारायण, कालभैरव, महाविष्णू यांची मंदिरेही आहेत. आता आपण हेदवी समुद्रकिनारी असलेल्या उमा महेश्वर या मंदिराला आलो आहोत. दगडी बांधकामातील हे मंदिर समुद्राच्या अगदी शेजारी दिमाखात उभे आहे. मंदिराच्या मागून डोंगराकडे चालत गेलो की आपण पोहोचतो बामणघळ जवळ. इथे निसर्गाचा उत्तम नमुना आपल्याला पाहायला मिळतो. कातळात पडलेल्या या अरुंद भेगेतून लाटांचे पाणी वर उसरत असते. भरतीच्या वेळी इथे अजूनच उंच लाटा बघायला मिळतात. ही घळ जितकी सुंदर आहे तितकी धोकादायक पण आहे. काळजी घेऊनच पुढे जावा आणि निसर्गाचा लांबूनच आनंद घ्या. वाटेमध्ये आम्हाला तवसाचा खूप सुंदर असा ब्रिज लागला. इथे मस्तपैकी गाडी थांबवून आम्ही इथला निसर्ग बघतच बसलो. एखादी पेंटिंग असते ना, सेम तसाच हा व्ह्यू होता.
पुढे तवसाळवरून जयगडला जेट्टीने निघालो. पहिल्यांदा आम्ही वेळेत जेट्टीला पोहोचलो, नाहीतर आधीच्या सर्वच जेट्टी अगदी शेवटच्या मिनिटाला पकडल्यात आम्ही. जयगडपासून कोंडी मालगुंड करत आम्ही ganpatipule ला निघालो. हा रोड एकदम समुद्राच्या शेजारून जातो. बाजूला समुद्र आणि आपण मस्त बाईक चालवतो. ही मज्जाच काही वेगळी होती.
ganpatipule ला हॉटेलला बॅग्स ठेवून आम्ही निघालो एक ॲडव्हेंचर करायला. ganpatipule ते आरेवारे हा रोड बाईक राईडसाठी खूप मस्त रोड आहे. इथून जो समुद्र दिसतो ना तो तर भारीच. आम्ही आरेवारेला आलो होतो zipline करायला. आता एवढी मोठी राईड करतोच आहे म्हणून म्हटलं चला काहीतरी तुफानी पण करूया. आम्ही दोघांनी एकत्र कपल zipline केली. याची एक रील आमच्या इंस्टाग्राम चॅनलवरती आणि यूट्यूबवर आधीच पोस्ट केली आहे. आय बटनवर लिंक देते, नक्की चेक करा. आणि हो, इंस्टाग्रामला फॉलो करताय ना? नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, ती नक्की बघा. Zipline एन्जॉय करून आम्ही आरेवारेला क्लिफला येऊन मस्त सनसेट बघत बघत दिवसाचा शेवट केला. व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण आपल्या कोकण कोस्टल राईडच्या शेवटच्या भागात. नमस्कार.